नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, पेन्शनबाबत सरकारचा मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही गुड न्यूज काय आहे व पेन्शनबाबत सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Govt Employee, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, पेन्शनबाबत सरकारचा मोठा निर्णय. बघा, आपले State Government Employee Pension Scheme, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत या ठिकाणी निवृत्ती वेतन नियामक मंडळ अर्थातच PFRDA ने गुरुवारी एकीकृत निवृत्ती वेतन योजनेवर UPS शिक्कामोर्तब केले. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% निश्चित निवृत्ती वेतन मिळवता येणार आहे. बघा, राष्ट्रीय निवृत्ती वेतन या योजनेअंतर्गत NPS सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने 24 जानेवारी 2025 रोजी जारी केलेल्या या UPS अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय खुला झाला आहे, असे PFRDAने दिलेल्या या निवेदनात या ठिकाणी म्हटले आहे. हे नवीन नियमन 1 एप्रिल 2025 पासून या ठिकाणी लागू होतील. बघा, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सर्व श्रेणीसाठी नोंदणी आणि दाव्याचे अर्ज हे 1 एप्रिल 2025 पासून प्रोटीन CRA बघा https://npscra.nsdl.com.inच्या या संकेतस्थळावर ऑनलाईन या ठिकाणी उपलब्ध असतील. कर्मचाऱ्यांना अर्ज हे प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. सूचनेनुसार कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकले गेल्यास किंवा राजीनामा दिला असल्यास त्यांना UPS पर्याय उपलब्ध राहणार नाही. शिवाय पूर्ण खात्रीशीर लाभाचा दर हा अंतिम 12 महिन्याच्या या मासिक सरासरीमधील मूळ वेतनाच्या 50% असेल, जो निवृत्तीपूर्वी लगेचच असेल आणि NPS अंतर्गत बाजार परताव्याशी निगडीत किमान 25 वर्षाची सेवा हे पात्रता असेल. बघा, या अधिसूचनेमुळे 23 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2004 पासून लागू झालेल्या UPS आणि NPS यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 24 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने UPSला मंजुरी दिली. जानेवारी 2004 पूर्वी लागू असलेल्या या जुन्या निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत OPS कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वर्षातील या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळत असे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी महत्त्वपूर्ण Government Employees Pension Update, State Government Employee Pension Scheme, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही गुड न्यूज आहे. पेन्शनबाबत सरकारचा हा जो मोठा निर्णय झालेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.